नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या 7 तारखेपासून राज्यातील कर्मचाऱ्याला गोलमाल करून कुठंतरी येणाऱ्या 20 तारखेला ठोसपणे कर्मचाऱ्याला मिळणार आहे हे असं कृती समितीतले वेगवेगळे नेते सांगत आहेत. मित्रांनो, आपण त्यांच्या गोष्टीवर विश्वास धरायचा सुद्धा, कारण येणाऱ्या 20 तारखेपर्यंत आपण काही जरी म्हणलो तरी कर्मचाऱ्यांच्या लक्षात येणार नाही किंवा आपल्यासोबत काय राजकारण सुरू आहे. मित्रांनो, येणाऱ्या 20 तारखेला मिटिंग झाली आणि सुदैवानं आपल्याला जर समाधानकारक मिळालं तर आपण त्यांचं स्वागत सुद्धा करू. परंतु मित्रांनो, कुठेतरी एक गोष्ट लक्षात ठेवा, या कृती समितीतील नेत्यांचा मागच्या 25 वर्षातील इतिहास आहे. हा इतिहास म्हणजे कर्मचाऱ्याला गोलमाल करून कुठंतरी कर्मचाऱ्यासोबत राजकारण करायचं. या राजकारणाला सुद्धा बळी पडू नका मित्रांनो. कृती समिती जरी काही सांगत असली की आम्ही राज्य सरकारप्रमाणे मागत आहोत, राज्य सरकारप्रमाणे मिळवून देणार आहोत, परंतु या गोष्टीबाबत 100% तुमच्यासोबत धोका होणार आहे. आज मी जी काही सांगतोय या गोष्टी आपण लिहून ठेवा. कृती समिती डोंगर पोखरून 100% उंदीर काढणार आहे. कृती समिती ज्या मागण्या आहेत ना, ह्या गोलमाल करणार आहेत आणि जाणून बुजून आपल्यासोबत राजकारण करणार आहेत. कृती समितीनं जर राज्य सरकारप्रमाणे मागणी समोर केली नसती तर कृती समितीवर कुठल्याच लोकांनी विश्वास ठेवला नसता. म्हणून कृती समितीनं जाणून बुजून राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ ही मागणी समोर केलेली मित्रांनो. आणि जर ह्यांना तीच मागणी मागायची असती तर ह्यांनी 12 संघटना एकत्रित आल्याच्या नंतर ठोसपणे राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ मागितली असती. A plan, B plan, C plan असे जे वेगवेगळे प्लॅन आहेत, हे वेगवेगळ्या प्लॅनच्या माध्यमातून कृती समितीने मागणी केली नसती. राज्य सरकारप्रमाणे इकडं आज जे सोशल मीडिया किंवा वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून माझ्या कानावर जो विषय येतोय, दुसऱ्या पद्धतीने 7 8 9 7 7 7 आणि 5 5 5 हे जे ABCD हे जे वेगवेगळे प्लॅन आहेत, या वेगवेगळ्या प्लॅनच्या माध्यमातून कृती समिती आपल्यासोबत राजकारण करत आहे मित्रांनो. मागचे 25 वर्ष कृती समितीच्या नेत्यांनी आपल्यासोबत राजकारण केलं नाही. आपल्या ज्या पगारी जे पाठीमागे राहिल्यात इतर डिपार्टमेंटपेक्षा, इतर महामंडळपेक्षा, याला जबाबदार एकमेव कृती समितीतील नेते आहेत ते ताटे साहेब आहेत. ताटे साहेबांनी आजपर्यंत आपल्यासोबत राजकारण केलं आणि जे लोक आतापर्यंत ताटे साहेबावर टीका करत होते, ताटे साहेबाला विरोध करतो, ते लोक यांच्या मांडीला मांडी लावून बसले. तर त्याच्यामुळे ही जी मंडळी ना, ही सर्व राजकीय मंडळी यांना बँकेमध्ये राजकारण करायचे, यांना बँक ताब्यात घ्यायची, तुम्हाला आम्हाला भावनिक करायचे आणि राजकारण करायचे मित्रांनो. तरी सुद्धा एवढ्यातून सुद्धा आपण 20 तारखेपर्यंत यांच्यावर विश्वास ठेवू, परंतु राज्य सरकारप्रमाणे मागणी करून राज्य सरकारप्रमाणे मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. जर त्याच्यात गोलमाल करून डोंगर पोखरून जर उंदीर काढला तर कर्मचारी बांधवांना आपण सुद्धा कुठेतरी तयारी केली पाहिजे. कारण आपण सुद्धा ठोसपणे जी काही मागतं, यांच्यासारखं वेगवेगळ्या अँगलनं मागत नाही. आपल्या 35 प्लस 6 41%च्या माध्यमातून सर्वांना समाधानकारक मिळणार आहे. ज्येष्ठ असू, सिनियर असू, ज्युनियर, कोणावरही अन्याय होणार नाही मित्रांनो. यांच्यासारखं जर आपण गृहीत धरलं, 35% जरी पहिल्यांदा ए प्लॅनच्या माध्यमातून धरलं तरी याच्यात कोणाचं नुकसान नाही. 30% जरी धरलं तर बी प्लॅनच्या माध्यमातून तरी कोणाचं नुकसान नाही. आणि जरी 25% धरलं लास्टला सी प्लॅनच्या माध्यमातून तरी कोणाचं नुकसान नाही. किंवा ह्यांचे जे ए, बी, सी, डी असे चार प्लॅन आहेत, चार प्लॅन आहेत, त्या चार प्लॅनच्या माध्यमातून जरी आपला चौथा प्लॅन पडला आणि जरी एखाद्या दिवस 20% आले, याच्यातून सुद्धा मित्रांनो कोणाचं नुकसान नाहीये. जरी लास्ट लास्ट जरी गुडघे टेकायची वेळ आली तरी 20% मागले तरी कोणाचं नुकसान नाहीये भावांनो. त्याच्यामुळं मित्रांनो या गोष्टीत विश्वास न ठेवता हे जे लोक आहेत राज्य सरकारप्रमाणे मागत असते तर आपण यांना पाठिंबा दिला असता किंवा सहज यांच्यासोबत काम केलं असतं. परंतु हे लोक गोलमाल करायला लागलेत. A plan, B plan, C plan. आता काल देवदत्त आंबरे साहेबांच्या युट्यूब चॅनलला मुलाखत दिली, त्यांनी सांगितले की आम्ही वेगवेगळ्या प्लॅन मागत आहोत, ते प्लॅन आज ओपन करणार आहोत. तुम्हाला मागायचे ठोस, कर्मचाऱ्यासाठी ठोस काम करायचे तर ठोसपणे भूमिका का समोर येऊ देत नाहीत? तुम्ही ठोसपणे भूमिका समोर येऊ देणं गरजेचं आहे. तुमच्या पोटात जर वेगळं असेल आणि होटात जर वेगळं असेल तर तुम्ही त्या गोष्टी लपून ठेवणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जे गोलमाल करता ना, ही जी गोलमाल करण्याची पद्धत आहे ना, पहिल्यापासून आहे तुमची गोलमाल. कारण तुम्ही 25 वर्ष झालं हेच करत आला. काय 25 वर्ष तुम्ही कर्मचाऱ्यांसमोर एक दाखवायचं आणि कर्मचाऱ्याला एक मिळवून द्यायचं, हेच राजकारण करत आला. सरकारसोबत हातमिळवणी करून कुठल्या तरी माध्यमातून आपला स्वार्थ साधून घ्यायचं, हे राजकारण तुम्ही केलेलं आहे. आणि महाराजांना माझी विनंती, ह्या जो सातवा वेतन आयोग आहे महाराज, तुम्ही कुठेतरी उपोषण करणार होता म्हणत त्याचे कागदपत्र दिले, कुठेतरी टॅक्सीमध्ये कागद हरपले असं तुम्ही सांगत आहात. तर महाराज हा सातवा वेतन आयोग एवढे जे राहिलेले दिवस आहेत या कमी दिवसात मिळणं शक्य नाही. तुम्हाला जे कुठेतरी MD साहेब म्हणलेत ना गोड बातमी मिळणार आहे, ही तुमच्या सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भातली नाही, जेणेकरून तुम्ही तुमचं आंदोलन कुठेतरी थांबवणं किंवा उपोषण थांबवण्यासारखं. तुम्हाला एखाद्या दिवस जर काही मिळायचं असेल तर हे जे चॉकलेट चालू आहे का द्यायला, ह्याच्यामधून मिळणार आहे महाराज. ह्याच्यामधून देण्यासाठी यांच्या प्रस्तावावर राज्य सरकारचा विचार चालू. त्याच्यामुळं हे जे चॉकलेट आहे, हे चॉकलेट मिळून कर्मचाऱ्याचं नुकसान होण्यापेक्षा तुम्ही राजरोसपणे महाराज अजून तुम्हाला सांगतो सोबत या. आपण जे मागतोय ना हे ठोसपणे मागतोय. याच्यात लास्टच्या टप्प्यात जरी 20% मिळालं नाही, 25% मिळालं तरी समजा कर्मचाऱ्याचं नुकसान नाहीये, एवढं लक्षात ठेवा. याच्यामधून सर्व कर्मचाऱ्यांचं हित होणार आहे. आज विद्युत महामंडळाला 20% दिलेलं आहे. आपण कमीत कमी बेसिक कमी असल्यामुळे 25% आपली अपेक्षाच आपली 25% मित्रांनो.
आपण जास्त फोकस या 25 टक्क्यावर करणार आहेत आणि 25 टक्क्यापर्यंत मिळवून देण्याचा प्रयत्न, कारण 19% विद्युत महामंडळाला दिलं तेवढं आपलं करार पद्धतीने दिलं तरी चालतंय आणि आपले 6% जे आहेत हे 6% इन्क्रीमेंटचे राहिलेले आहेत. त्याच्यावर महाराजांना विनंती आहे, महाराज तुम्ही माझ्यासोबत या, अजून सुद्धा संघर्ष करू, वेळ गेलेला नाही. एकट्या दुकट्यानं आझाद मैदानावर बसून काही मिळत नसतं, सोबत येऊन संघर्ष करू. जर आपण नोटीस दिलेली राज्य सरकारनं आपल्या नोटीसच्या तारखेपर्यंत जर काही नाही दिलं, 4 तारखेपर्यंत काही नाही दिलं तर 5 तारखेपासून आपण ठोस भूमिका घेऊन 1-2 दिवस काहीतरी हातपाय आपटावंच लागणार आहे, कुठेतरी ताणून धरावंच लागणार आहे. ताणून नाही धरलं तर गणेश उत्सव आणि गणेश उत्सव संपल्याच्या नंतर किंवा जास्तीत जास्त सप्टेंबर एंडिंगला किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता, म्हणजे दिपवाळीच्या आधीच आचारसंहिता लागत असल्यामुळे आपल्याला लास्टचा चान्स म्हणजे गणेशोत्सव आहे मित्रांनो. या गणेश उत्सवाच्या आधीच आपल्याला काय ते मिळवून घ्यावं लागेल. आणि हे जे लोक आहेत हे लोक स्पष्टपणे काय मागायलो आता कुठेतरी पडद्या येऊ द्यायचं नाही. अरे तुम्ही राजकारण कोणासोबत करायला मागायला, त्याच्यासोबतच राजकारण. तुम्हाला काय जे मागायचंय ना तुम्ही स्पष्टपणे मागा ना. तुम्ही ज्यांच्यासाठी मागाल त्यांना कळू द्या ना. तुम्ही सांगतो किंवा ए प्लॅन आमचा मागे, आम्ही राज्य सरकारप्रमाणे बी प्लॅन असा ते, अहो तुमचे प्लॅन तुमच्यापाशी ठेवा. तुम्ही कर्मचाऱ्यासाठी 12 संघटना एकत्रित आलात, 12 जण येऊन राजकारण करण्यापेक्षा 12 जण येऊन ठोसपणे मागा ना. माझ्या धमक आहे म्हणून मी ठोसपणे मागतोय आणि ठोसपणे मिळवून देण्याची ताकद आहे. फक्त कर्मचाऱ्यांनी साथ देणं गरजेचं आहे. कर्मचारी मित्रांनो, दुसरी एक गोष्ट सांगणे, आता हे इथं तुम्ही म्हणता सदावर्ते साहेबांनी पडळकर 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 व सदावर्ते, आता हे जे लोक आहेत ना हे सत्तेतले, तर ह्यांचा विषय इथं का काढला नाही? कारण हे लोक आज या लोकांसारखे करणार. मागच्या 2021 ला ह्यांची जशी सत्ता होती तसं ह्यांची आज सत्ता असल्यामुळे यांच्याविषयी मी बोलणं टाळणार, यांच्याविषयी बोलणार नाही. आता ह्यांना काय राजकारण करायचं ह्यांच्या यांना लकलाभ आहे, कारण हे लोक ह्यांच्या माध्यमातून आज तर स्थिर असल्यासारखं किंवा न्यूट्रल असल्यासारखं दाखवत. त्याच्यामुळे मित्रांनो जे कोणी प्रयत्न करत आहेत, जे कोणी प्रयत्न करत आहेत त्याच्यामध्ये समजा कृती समिती प्रयत्न करत आहे, महाराज थोडंफार प्रयत्न करत आहेत, आपण सुद्धा प्रयत्न करत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला योग्य मागणी कोणाची आहे? जर तुम्हाला कृती समितीचे असे गोलमाल करणाऱ्या अशा भुरट्या समजा वेगवेगळ्या प्लॅन जर जात असतील कृती समिती, हा सरळ सरळ धूळफेकपणा आहे. A plan, B plan, C plan अशा पद्धतीनं मागणं म्हणजे कर्मचाऱ्यासोबत धूळफेक आहे. उद्याच्याला आचारसंहितेच्या तोंडावर काहीतरी चॉकलेट मिळालं की गुलाल उधळणार, मागच्या सारखं पुन्हा उदवद करणार, हे कृती समितीचं धोरण आहे. आणि कर्मचाऱ्यामध्ये फूट पाडणार, कर्मचाऱ्यामध्ये फूट पाडलं की जे काय आपण करायला आलो त्या गोष्टीवर हे जाणून बुजून राजकारण करणं. त्याच्यामुळे मित्रांनो, त्याच्यामुळं ठोसपणे तुमची ताकद महत्वाची मित्रांनो. आता ही कृती समिती, या कृती समितीच्या पाठीमागं जर डोके असतील, हे जर समजा डोके असतील तर यांची ताकद आहे. यांच्या मागं जर डोके असतील समजा 50,000 कर्मचारी, तर हे 50,000 कर्मचारी किंवा 60,000 कर्मचारी यांच्या पाठीशी असतील तर यांची ताकद आहे मित्रांनो. जर समजा यांच्या मागं यांच्या मागं जर 50,000 कर्मचारी आहेत किंवा 60,000 कर्मचारी तर यांची ताकद आहे मित्रांनो. परंतु तसंच ही भूमिका यांच्या मागं जर समजा 50-60 हजार कर्मचारी असतील, जर मित्रांनो 50-60 हजार कर्मचारी यांच्या मागं असतील तर यांची ताकद आहे मित्रांनो. आपण, तुम्ही, आम्ही, हे जे वरचे लोक आहेत ना, हे वरचे लोक काहीच करू शकत नाहीत. हे जे कामगार आहेत ना, 50-60 हजार कामगार, हे कामगार ठरवणार आहेत. कोण ठरवणार आहे? कामगार ठरवणार आहे. काय की बाबा कोणाच्या मागे ताकद द्यायची आपल्याला. हे जे लोक आहेत ना, शेवटी कामगारांना ठरवायचे की कोणाला ताकद द्यायची. आता मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे हे जर कामगार यांच्या पाठीमागं नसतील तर मग राहिला प्रश्न, आता सातवा वेतन आयोग मिळू शकत नाही, कामगाराच्या 99% लक्षात आलंय. आणि महाराज काय किती पाठिंबा आहे महाराजांना हे मागच्या 10-12 दिवसामध्ये आझाद मैदानावर बसल्याच्या नंतर लक्षात आलंय. त्याच्यामुळे मित्रांनो, महाराजांनी आता थोडं कुठंतरी ट्रॅक चेंज करून आता जर समजा कृती समिती योग्य मागणी मागत आहे असं वाटत असेल तर त्यांच्यासोबत जावं, नसेल तर राडकर योग्य मागणी मागत असेल असं वाटत असेल तर त्यांच्यासोबत जावं. आपली भूमिका ठोस आहे, आपण कुठंतरी गोलमाल करून मागत नाही. आपले जी काही मागणी ते 41% याच्यातून ए प्लॅन जरी मिळालं नाही, बी प्लॅन जरी मिळालं नाही, सी प्लॅन जरी मिळालं तरी कर्मचाऱ्यांचं कुठल्याही नुकसान होणार. त्याच्यामुळे महाराजांनी सोबत येण्याचा प्रयत्न करावा. महाराजांना विनंती आहे, सोबत या. अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. सातवा वेतन आयोगाचा अट्टहास सोडून द्या. आता राहिलेल्या एवढ्या कमी दिवसामध्ये सातवा वेतन आयोग मिळू शकत नाही. आपण सोबत काम करू, हातात हात देऊन सर्व कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन कुठंतरी ठोस मिळवण्याचा प्रयत्न करू. आपण वेगवेगळ्या अँगलनं मागत नाही. जी काही आजच्या कंडिशनमध्ये 17 तारखेला सुद्धा करार पद्धती लागू, या करार पद्धतीच्या माध्यमातून आपण 41% मागतोय. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही. जे कृती समिती राजकारण करत आहे तसं आपण कुठलंही राजकारण करत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आपण ठरवायचंय, कामगार म्हणून आपण ठरवायचंय मित्रांनो की बाबा येणाऱ्या काळात काय मिळवून घ्यायचंय. आपण कामगार म्हणून मित्रांनो, कामगारांनी ठरवायची वेळ आली. आता ही ताकद यांच्या पाठीमागे उभं करायची का यांच्या पाठीमागे उभं करायची? कामगाराची ताकद जर तुम्ही 60-70 हजार कामगार जर एका व्यक्तीच्या पाठीमागे उभा राहिला तर राज्य सरकारला आपण जे काही आपल्या अपेक्षित आहे 35%, 30% किंवा 25% याच्यापैकी कुठलं तरी एक ठोसपणे आपण राज्य सरकारला देण्यास भाग पाडू मित्रांनो. परंतु तुमची ताकद जर अशी आपल्या पाठीमागे उभा राहिली, तुम्ही जर ठोसपणे माझ्या पाठीमागे उभा राहिला तर आपण त्या गोष्टी 100% करू शकतो. किंवा हे लोक आहेत ना, हे गोलमाल करत असतील आणि जर वेगवेगळ्या अँगलनं मागत असतील ह्याच्यामधून नुकसान आहे. जर ह्यांनी राज्य सरकारप्रमाणे मागितलं तर ठीक आहे, परंतु हे जे 7,000, 8,000, 9,000 किंवा 7 7 7 किंवा 5 5 5 या जर अँगल असे प्रस्ताव दिले तर राज्य सरकारला सोयीस्कर पडणारा, राज्य सरकारला सोपा प्रस्ताव राज्य सरकार स्वीकारणार, त्याच्यातून कामगारांना पुन्हा दुरुपयोग होणार आहे. त्याच्यामुळं ही जे 12 जण एकत्रित येऊन गोलमाल करीत असतील तर त्या गोष्टी चुकीच्या आहेत. त्याच्यामुळे 20 तारखेला कुठला निर्णय होणार नाही, 20 तारखेला कुठलाच काहीच निर्णय होणार नाही.
सर्व गोलमाल आहे. फक्त 20 तारीख ही त्यांच्यावर 9 तारखेला आंदोलन करणार नाहीत किंवा केलं नाही म्हणून रोष निर्माण होऊ नये, परत एकदा सकारात्मक चर्चा झाली म्हणून हे माघारी आले तर या गोष्टी कुठेतरी झाकल्या जाव्यात म्हणून ह्यांना 20 तारीख दिलेली. 20 तारखेला कुठलंही काही होणार नाही कामगार बांधवांनो. आणि जर समजा झालंच तर सकारात्मक होणार नाही. तुम्हाला जे राज्य सरकार प्रमाण दाखवते त्या गोष्टी कुठेतरी धूळ फेकायचा, हे कुठेतरी वेगवेगळे प्रस्ताव देऊन कर्मचारी नुकसान करणं. त्याच्यामुळे मित्रांनो, जर ह्यांनी जरी समजा 20 तारखेला धुळफेक केली, काहीतरी डोंगर पोखरून उंदीर काढला, तरी आपण ठाम राहणार आहेत. आपण जर समजा समाधानकारक नाही मिळालं तर आपण संघर्ष करणार आहे. त्याच्यामुळे माझ्या पाठीशी ठामपणे राहा, तुमच्या विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही मित्रांनो. तुम्ही जे अपेक्षित आहे, जे कर्मचाऱ्यांना मिळू शकतंय किंवा जे कर्मचाऱ्यांना समाधानकारक वाटतं ते आपण मिळवून देण्याचा प्रयत्न करणार. यांनी जर समजा यांच्या पाठीमागं राहून जर तुम्ही जर यांना तुम्हाला विश्वासघात झाला आणि मागच्या 25 वर्ष झालेला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो ठोसपणे भूमिका घेण्यासाठी आपल्या पाठीमागं राहा. कृती समितीच्या झाशात जाऊ नका. कृती समिती आपल्यासोबत वेगवेगळ्या अँगलनं गोलमाल करत आहे. महाराजाचा सातवा वेतन एवढ्या लवकर मिळणं शक्य नाही. आणि हे जे पडळकर साहेब आहेत किंवा सदावर्ते साहेब यांचं सरकार आहे, हे सरकारच्या विरोधात भ्र सुद्धा बोलू शकत नाहीत. आजच्या काळात जे मिळतंय ते घेण्याची कंडिशन आहे त्यांची, त्याच्यामुळे त्यांच्याविषयी बोलणं बी चुकीचं आहे. आपण बोलणार बी नाही आणि त्यांच्या टीका टिप्पणी करणार नाही. जे आहे ते त्यांची त्यांना लक लाभेल. परंतु जे संघर्ष करणारे लोक आहेत, दिवसेंदिवस आता महाराज सुद्धा या स्पर्धेतून बाहेर गेले, कारण सातवा वेतन आयोग मिळूच शकत नाही. राहिला प्रश्न आता फक्त मित्रांनो कृती समिती आणि राडकर. तुम्हाला राडकरच्या मागण्या जर योग्य वाटत असतील तर ठोसपणे राडकरच्या सोबत राहा. आता दिवस कमी राहील आणि कृती समिती गोलमाल करते असं वाटत असेल तर तुम्हाला एकमेव पर्याय राडकर आणि जो योग्य मागणी मागतोय त्या मार्गाने जाणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं नवीन कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे, जास्तीत जास्त कृती समिती तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करायली. जे 1 ते 20 वर्षापर्यंतचे कर्मचारी यांच्यासाठी निव्वळ आणि निव्वळ यांच्यासोबत थट्टा केल्यासारखी यांची मागणी आहे. त्याच्यामुळे आपण सक्रिय व्हा, राहिलेल्या दिवसामध्ये आपण ऍक्टिव्ह व्हा. कुठंतरी गोलमाल करून मुलाखत द्यायच्या, त्याच्यात ठोस भूमिका घ्यायची नाही. हे संदीप शिंदेचं, ताटे साहेबाचं पहिल्यापासून राजकारण आहे. यांनी आज सुद्धा गोलमाल करायचं आणि राजकारण करायचं ठरवलेलं आहे. जर तुम्हाला 12 संघटना एकत्र येऊन सुद्धा ठोस भूमिका घेता येत नसेल तर दुर्दैव आहे. तुम्ही कामगाराचे नेते होऊ शकत नाहीत. तुम्हाला जर समजा कुठंतरी ठोस भूमिका घेऊन काही मिळवायचं असेल तर हे पर्याय. तुम्ही 25% पर्यंत जरी मिळालं तरी कुठल्याही जुन्या नव्या सिनियर ज्युनियर कुठल्याही कामगाराचं नुकसान त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मित्रांनो एकत्रित या आणि सोबत राहा, एवढीच सर्वांना विनंती करतो. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील कामगारापर्यंत जाऊ द्या, कामगारांना कळू द्या तुमची ताकद. ही जी कामगाराची ताकद आहे ना, ही कामगाराची ताकद ज्याच्या पाठीशी या तो व्यक्ती आपल्याला ठोसपणे मिळवून देऊ शकतो. फक्त कामगारांसोबत राहणं गरजेचं आहे. कामगार यांच्या पाठीशी जर राहिले तर हे धुळफेकपणा होणार आहे वेगवेगळ्या अँगल. आणि महाराजाचा विषय का, महाराजाचा विषय एवढ्या कमी वेळेमध्ये न प्रोसेस होणारा सातवा वेतन आयोगाचा विषय थोडा चुकीचा आहे. महाराजाची मागणी चुकीची, 2.57 आपल्याला मिळालेलं आहे, वेगवेगळे भत्ते, वेगवेगळे घरभाडं हे आपल्याला मिळतंय. त्याच्यामुळे ह्याच्यात आजचा वेळ घालण्यात मजा नाही मित्रांनो. महाराजांना सुद्धा विनंती, महाराज तुम्ही माझ्या सोबत या, आपण सोबत राहून संघर्ष करू, आपण ठोसपणे कामगाराला कमीत कमी 25% मिळवून देऊ. आणि कामगारांना सुद्धा माझी विनंती, विचार करा, तुमच्या पुढं आता पडळकर साहेबाचा, सदावर्ते साहेबाचा सत्तेत असल्यामुळे पर्याय संपलेला, हा पर्याय संपलेला, महाराजांचा पर्याय सातवा वेतन आयोगामुळे संपलेला आहे. आता राहिला कृती समितीचा विषय, जर ह्यांनी गोलमाल करून जर भूमिका घेतली तर उपयोग नाहीये मित्रांनो. त्याच्यामुळं कुठंतरी एकमेव पर्याय म्हणजे Radkar आहे, जे की आपण ठोसपणे मागतोय. आणि 35 प्लस 6 41% मागणी केली तर कुठल्याही कर्मचाऱ्याने आम्ही विचार करा. आणि तुमची जी ताकद आहे, 50-60 हजार कर्मचारी जरी आपल्या सोबत असले तरी आपण कुठल्याही गोष्टीत यशस्वी होऊ शकतो. राहिले 20-25 हजार कर्मचारी यांच्या सोबत जरी राहिले काही फरक पडत नाही. हे लोक कधी संघटनेच्या पदाला चिटकून राहण्यासाठी, डेपो डेपोला कामगिरी मिळण्यासाठी, डेपो डेपोला टेबल मिळण्यासाठी हे तिथं चिटकून राहणारच आहेत. आणि त्याच लोकांनी यांच्या संघटना जिवंत ठेवल्यात, नाही तर यांच्या संघटनेचं अस्तित्व राहिलेलं नाहीये. आज हे गोलमाल करून राजकारण करत आहेत, त्याच्यामुळे जागृत व्हा. अजून वेळ गेलेला नाही. 20 तारखेला जर काही नाही मिळालं, कुठंतरी आपण राज्यामध्ये 10-12 ठिकाणी मिटिंग घेऊ आणि येणाऱ्या 10-12 दिवसात ठोस भूमिका काय घ्यायची हे ठरवू. एवढंच या ठिकाणी बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.